गेल्या काही वर्षांपासून सेल्स अँड सर्व्हिसच्या माध्यमातून टाटा मोटर्स व कामा मोटर्सच्या माध्यमातून ग्राहकांसाठी गुढीपाडव्यानिमित्ताने खास ऑफर्स आणल्या जातात. त्या ऑफरचा लाभ घेण्यासाठी ग्राहक देखील आमच्याकडे मोठ्या प्रमाणात धाव घेत असतात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कामा मोटर्सने गुढीपाडव्यानिमित्त सेल्स अँड सर्व्हिसच्या माध्यमातून नवनवीन ऑफर्स ग्राहकांसाठी ठेवल्या आहेत. आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर सुमारे 100+ ग्राहकांनी आमच्या शोरूमला भेट दिली, अशी माहिती मॅनेजर पंकेश चंद्रात्रे यांनी दिली आहे. तसेच ग्राहकांनी आपली पसंती टाटा मोटर्स व कामा मोटर्सला दिली असून ग्राहकांनी देखील लोकशास्त्र न्यूजशी बोलताना अधिक माहिती दिली आहे. तसेच टाटा मोटर्सचे महिला पदाधिकारी यांनी गुढीपाडव्या व नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. दरम्यान या प्रसंगी जनरल मॅनेजर पंकेश चंद्रात्रे, जुनेद खान, देविका ढगे, आबासाहेब निकम, प्रवीण इंदोलीकर, राहुल घबाडे, निलेश मानकर, मॅक्स मोटर्स टीम संदीप मोरे, प्रतीक तांबोळी, आशिष वर्मा, शुभम थेटे आदींसह ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
टाटा मोटर्सच्या आणि कामू मोटर्सच्या माझ्या असंख्य ग्राहकांना सर्वप्रथम नवीन वर्षाच्या, मराठी नूतन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या मी खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने कामू मोटर्समध्ये डिलिव्हरीचं नियोजन आहे. 100+ डिलिव्हरी आहे. गेल्या 3 वर्षापासून हा आलेख हा चढताच आहे. पहिल्या वर्षी 58, नंतर 70, नंतर 82 आणि आज 100च्या वरती डिलिव्हरी गुढीपाडव्याच्या निमित्ताने आपण इथे करत आहोत. ग्राहकांच्या या विश्वासाच्या जोरावरच कामू मोटर्सने गेल्या 3 वर्षामध्ये ही गरुड झेप घेतलेली आहे आणि ही उत्तुंग भरारी रतन टाटा सरांच्या विश्वासाला सार्थ ठरणारीच आहे. टाटा मोटर्सने जी डीलरशिप नाशिकमध्ये दिलेली आहे आणि कराचीवाला बंधू आणि कराचीवाला च्या सहकार माध्यमातून आपण ही डीलरशिप नाशिकमध्ये ग्राहकांसाठी कार्यरत केलेली आहे. सेल्स, सर्व्हिस आणि स्पेअर्स या तिन्ही सुविधा कामू मोटर्समध्ये उपलब्ध असून ग्राहकांचा जो विश्वास आहे तो निश्चितचपणे आम्ही पूर्ण करण्याचा इथे मानस ठेवतो आहे. आज पुन्हा एकदा मी गुढीपाडव्याच्या निमित्ताने सर्व ग्राहकांना माझ्या मी शुभेच्छा देतो आणि आपण जो विश्वास आमच्यावरती दाखवलेला आहे हा उत्तरोत्तर असाच दाखवत राहो अशा मी प्रत्येकाच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी देविका अमित ढगे, कामू मोटर्समध्ये HR म्हणून आहे.
सर्वप्रथम कामू मोटर्सतर्फे आपल्या सर्वांना पाडव्याच्या खूप मनपूर्वक शुभेच्छा. या पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आम्ही सतत नवनवीन ऑफर्स कामू मोटर्समध्ये राबवत आहोत. या नवीन ऑफर्सचा आपण सर्वांनी फायदा घ्यावा आणि जास्तीत जास्त कार आमच्याकडनं खरेदी कराव्यात. परत एकदा सर्वांना कामू मोटर्सतर्फे पाडव्याच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा.
मी राहुल गाबाडे, मॅक्स मोटर्सचा अकाउंट्स मॅनेजर. आमच्या मॅक्स मोटर्स आणि कामू मोटर्सच्या सर्व परिवारातर्फे सर्व ग्राहकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार. आजचं मराठी नवीन वर्ष हे सगळ्यांना आरोग्यदायी आणि सुखकारी जावो ही सदिच्छा व्यक्त करत सगळ्यांना एक विनंती करते की जसं आजच्या दिवशी काही आपण योजना राबवतोय, त्याच योजना वर्षभर नवनवीन रूपात आपल्यासमोर येत राहणार आहेत. परंतु त्यासाठी ते योजना फायदा घेण्यासाठी तुम्हाला इथवर यायचं आहे, कामू मोटर्सला भेट द्यायची आहे, कामू मोटर्सच्या योजनांचा लाभ घ्यायचा आहे. आणि एवढंच नाही तर आपल्या कारची चावी घेऊन ती कार आपल्याला छान घरी नेऊन त्याचा आनंद लुटायचा आहे. या योजना आपल्यासाठी एवढ्याचसाठी राबवत असतो आपण की तुम्हाला भरपूर ऑफर्स या तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी निमित्त लागतात आणि निमित्त साधण्यासाठी कामू मोटर्स लागतं. तेव्हा या सगळ्या निमित्तांना साधून वर्षभर तुम्ही आमच्या संपर्कात राहा, आम्ही तुम्हाला सेवा देत राहू. धन्यवाद.
मला इथे येऊन चांगलं वाटलं आणि इथले जे सेल्समन आहेत इम्तियाज शेख आणि त्यांचे बॉस शुभम, यांनी दोघांनी मला भरपूर सहकार्य केलं आणि माझी ही जी गाडी खरेदी करण्याची जी पूर्ण प्रक्रिया होती त्याच्यात त्यांनी सर्व इझी आणि स्मूथ वेने कसं मला मिळेल ते सर्व बघितलं. मी हैदराबादला असतो, परंतु फोनवर संपर्क करून मला जी काही मदत करता आली त्यांनी ती केली आणि आज इथे आल्यावर 2 मिनिटात सगळे कागदपत्र वगैरे आणि गाडी तयारच ठेवली. तर मला कामू मोटर्सचा एक चांगला अनुभव आला.
ओव्हरऑल एक्सपिरियन्स माझा चांगला होता. स्टार्टिंगपासून ते मी 2 महिन्यापूर्वी गाडी बुक केली होती. शिवजयंतीच्या मुहूर्तावर मी गाडी बुक केली होती. त्याच्यानंतर बरेचसे त्यांनी दोन टेस्ट ड्राईव्ह दिले मला. त्याच्यानंतर बाकीचे जे छोटे मोठे पॉईंट्स होते ते सुद्धा त्यांनी क्लिअर केले.
टाटा मोटर्स का?
फर्स्ट गोष्ट जी माझ्या माइंडमध्ये येते, टाटा मोटर्स का, तर फर्स्ट थिंग सेफ्टी आणि अंडर 10 लॅक मला बजेटमध्ये जी कार मिळाली ती म्हणजे फक्त टाटा पंच.
या ठिकाणी
SUVचं पण फील देते साधारणतः.
या ठिकाणी तुम्हाला या मॅनेजमेंट स्टाफची सर्व्हिस कशी वाटली?
ओव्हरऑल एक मी जर तुम्ही 5 आउट ऑफ जर म्हणत असाल तर 5 आउट ऑफ 5 मी रेटिंग देईल.
सेवा चांगली दिली त्यांनी, ज्या आपण सांगितलं त्याप्रमाणे.
टाटा मोटर्सच का?
टाटा टाटा आहे सर.
टाटा टाटा आहे सर कंपनी.
आणि सेफ्टी पण 5 स्टार दिलेली आहे, त्याच्यामुळे छान.
इथला जो स्टाफ आहे, यांची सर्व्हिस कशी आहे?
एकदम छान आहे, व्यवस्थित.
आपण कुठून आलात?
भगूर. तात्याराव सावरकरांचं गाव आहे भगूर, तिथून आलो आहे.
आणि प्रत्येकाची त्यांनी काळजी घेतली, सगळ्यात महत्त्वाचं टाटा मोटर्स. आणि गाडीबद्दल तर काही बोलण्यासारखंच नाही, गाडी एकदम छान आहे आणि व्यवस्थित आहे.
Lokshastra News साठी बंटी आडाव, नाशिक.